माझ्या मनाची हौस नाही फिटली, मला सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मला सून नाही चांगली भेटली. हो. अहो दिसायला आहे ती फक्त गोरी पान, अहो दिसायला आहे ती फक्त गोरी पान, पण तिच्या अंगात नाही एकही चांगला गुण. पण तिच्या अंगात नाही एकही चांगला गुण. कशी लेकाच्या नशिबी पडली, मला सून नाही चांगली भेटली. कशी लेकाच्या नशिबी पडली, मला सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मला सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मला सून नाही चांगली भेटली. हो. अहो तिला समजून सांगायला गेले बाई थोडं, अहो तिला समजून सांगायला गेले बाई थोडं, तिने घरात केली रडारड. अहो तिने घरात केली रडारड, साऱ्या गल्लीत कुजबुज उठली, मला सून नाही चांगली भेटली. साऱ्या गल्लीत कुजबुज उठली, मला सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मला सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मला सून नाही चांगली भेटली. हो. अहो 12 वर्षाने एकदा येते तिची नणंद, अहो 12 वर्षाने एकदा येते तिची नणंद, पण तिला नाही झाला कधीही आनंद. पण तिला नाही झाला कधीही आनंद. तिनं माया सारी बाई सोडली, मला सून नाही चांगली भेटली. तिनं माया सारी बाई सोडली, मला सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मला सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मला सून नाही चांगली भेटली. हो. अहो शेजारी पाजारी आहे ती लाडाची राणी, अहो शेजारी पाजारी आहे ती लाडाची राणी, अन घरात चालेना तिला पाहुना कुणी. अन घरात चालेना तिला पाहुना कुणी. तिने नाती गोती सारी तोडली, मला सून नाही चांगली भेटली. तिने नाती गोती सारी तोडली, मला सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मला सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मला सून नाही चांगली भेटली. हो. अहो एका जनार्दनी अशी माझी सून, अहो एका जनार्दनी अशी माझी सून. आता देवा विठ्ठलाला जाते मी शरण. अहो आता देवा विठ्ठलाला जाते मी शरण. तिच्यामुळे मला पंढरीची वारी भेटली, मला सून नाही चांगली भेटली. तिच्यामुळे मला पंढरीची वारी भेटली, मला सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मला सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मला सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मला सून नाही चांगली भेटली. हो.